नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याबाबत. सरकारने 29 ऑक्टोबर 2025 रोजी यासंबंधी नवा GR जारी केला आहे. या GRमधून महिलांसाठी मोठी आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. या GRनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी रुपये 3960 कोटी इतका निधी सन 2025-26 या वर्षासाठी मंजूर करण्यात आला आहे. त्यापैकी रुपये 410.30 कोटी इतका निधी ऑक्टोबर 2025 महिन्यासाठी पात्र महिलांना देण्यासाठी वितरित करण्यात आला आहे. हा निधी अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील महिलांसाठी राखीव करण्यात आला आहे. या निधीचा वापर करताना अधिकाऱ्यांनी काटेकोरता ठेवायची आहे. प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत खर्चाचा व लाभार्थ्याचा अहवाल सादर करणे बंधनकारक आहे. निधीचा उपयोग फक्त पात्र महिलांकडेच व्हावा याची पूर्ण जबाबदारी महिला व बालविकास विभागाची आहे. या योजनेचा लाभ संजय गांधी निराधार अनुदान योजना किंवा श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना मधून मिळणाऱ्या महिलांना दुबार मिळणार नाही. म्हणजेच एकाच महिलेला दोन योजना अंतर्गत लाभ मिळणार नाही. ही योजना महाराष्ट्रातील महिलांसाठी खरोखरच आशेचा किरण आहे. जर तुम्ही पात्र असाल तर तुमचा अर्ज वेळेत करा आणि लाभ घ्या. अशाच शासन निर्णयांची ताजी माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंटमध्ये लाडकी बहीण लिहा. तर मित्रांनो, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.